प्रहार दिव्यांग संघटना पोर्लेतर्फे ठाणे इथे आज दिव्यांग बांधवांनी व शेतकरी बांधवांनी महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध केला. यावेळी पोर्ले गावचे प्रथम नागरिक सरपंच तसेच गावातील विविध संघटना, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी प्रहार दिव्यांग संघटना जिल्हा उपाध्यक्ष विकास चौगुले यांनी आंदोलनाची पुढील दिशा सांगितली. पोर्लेतर्फे ठाणे शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजानीस व सर्व सदस्य उपस्थित होते.
ते फोडते ती पार डिजिटल हात ते काय ह्याच्यात घेते काय तोंड बंद करा, तोंड बंद करा, तोंड.
घोषणा द्या, घोषणा द्या. घोषणा द्या, घोषणा द्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. बच्चू भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार संघटनेचा शेतकऱ्यांना कर्जमाफी.
आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी होण्यासाठी की प्रहार संघटनेचे संस्थापक माजी आमदार बच्चूभाऊ आज अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाला माजी खासदार राजू शेट्टी साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण त्यांच्या पाठीशी आहे आणि हा निर्णय नाही झाला तर आम्ही संघटना, प्रहार संघटना सगळी मिळून चक्काजाम आंदोलन मोठ्या प्रमाणात करणार आणि याचे पडसाद सगळ्या संपूर्ण राज्यभर उमटतील, याची शासनाने दखल घ्यावी एवढीच शासनाला विनंती आहे.
महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी जो सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाचा जो पवित्रा घेतला आहे त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. आम्ही दिव्यांग पण त्यांच्यासोबत आहोत. दिव्यांगांची सहा हजार पेन्शन असेल, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी असेल, मनरेगा कर्मचाऱ्यांचे वेतन असेल, इतर अशा सतरा मागण्यांसाठी भाऊ उपोषणाला बसले आहेत. तरी आमची महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती आहे, आपण शब्द देता ते पाळावेत. आपण त्या शब्दांची जाणीवपूर्वक आपण प्रयत्न करावेत की शब्द पाळण्याचे. आणि आज पोर्ले ठाणे येथे आम्ही शासनाचा धिक्कार करतो, निषेध करतो व सर्व जर या दोन दिवसात जर निर्णय नाही झाला तर पूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम झाल्याशिवाय राहणार नाही. व भाऊंच्या पाठीशी असेच दिव्यांग आणि महाराष्ट्रातील शेतकरी असतील, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटने शेतकरी असतील आणि तसेच इतर सर्व पक्षातील शेतकरी संघटना भाऊंच्या पाठीशी आहेत. याबद्दल शासनाला अजून सांगतो आम्ही की आपण लवकरात निर्णय घेऊन, लवकरात बैठक घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावेत, हीच आमची आपल्याचे आपल्याला विनंती राहील.
बोला. महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी जे शेतकऱ्यांसाठी व दिव्यांगासाठी जे आंदोलन केले, त्या आंदोलनासाठी कोर्लेतली सर्व संघटना, शेतकरी संघटना असू दे, प्रहार संघटना असू दे, यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज जनसभा जमलेला आहे. याच्यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय निर्णय घेऊन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व दिव्यांगांना सहा हजार पेन्शन ही मागणी त्यांची योग्य आहे, ती मा मागणी योग्यरीती त्यांनी मंजूर करावी एवढ्यासाठी ज्या शेतकरी बंधू इथं जमलेला आहे आणि त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा राहील. नाहीतर बाबा येत्या काही दिवसात चक्काजाम आंदोलन करून त्यांना पाठिंबा म्हणून दर्शवत आहेत, एवढीच शासनाला आम्ही कळकळीची विनंती आहे.
आत्ताच्या सरकारनं आम्हा शेतकऱ्यांना एक आश्वासन दिले होते की कर्जमाफीचं, ते कर्जमाफी आम्हाला मिळालं नाही. व ते दिव्यांगांना अ, देणारे अनुदान पण फारच कमी दिलं, पंधराशे रुपये, त्यात परवडत नाही दिव्यांगांना. यासाठी अनुदान वाढ व शेतकऱ्यांना कर्जमाफी हे आश्वासन सरकारनं पूर्ण करावं, यासाठी आम्ही रविवारी चक्काजाम आंदोलन कोल्हापूरमध्ये इथे करणार आहे.